श्री सर्वज्ञ सर्वांना. तर आज माझ्याकडे एक वस्तू आहे ज्यामुळे मी खूप खुश आहे, जाम म्हणजे एकदम. तर कदाचित यामुळे माझा यूट्यूबचा प्रवास थोडासा इझी होईल, होईल का नाही माहीत नाही, पण खरंच हा खूप खरतट प्रवास आहे. ज्यावेळेस आपण यूट्यूबमध्ये कोणतेही व्हिडिओ बघतो ना, तर आपल्याला ते खूप इझी वाटतं असं, म्हणजे समोर कॅमेरा किंवा आपल्याशी कोणी बोलतंय ना, तर एकदम इझी वाटतं. पण ह्या सगळ्या गोष्टी खूप अवघड असतात. व्हिडिओ काढायचा, त्याला नंतर एडिटिंग वगैरे करायची, व्हॉइस ओव्हर करायचा. तर मी 2-4 व्हिडिओ बनवले याच्या अगोदर, पण मला खूप मतलब म्हणजे मला खूप अवघड जायचं व्हिडिओ बनवायला, कारण की माझ्याकडे ना कोणती स्टिक होती ना मोबाईल स्टँड होता, तर विदाऊटच. काल तर मी एक ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ टाकला, तर माझ्या मुलाने अक्षरशः असा फोनवरती धरून त्या कटिंगचा व्हिडिओ काढला. तर बघा, मी तुम्हाला एक गिफ्ट दाखवते आता. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा, जास्त तर मी अफोर्ड नाही करू शकत आणि जास्त पैसे पण मी इन्व्हेस्ट नाही करू शकत, कारण की प्रवास खूप आत्ताच चालू झालेला आहे. तर ही माझ्या भावाने माझ्यासाठी एक स्टिक दिलेली आहे गिफ्ट म्हणून. हे बघा, ही काय नाव आहे याचं, सेल्फी स्टिक म्हणून. तर चला आपण आता याला ओपन करूया. हे बघा, याला मी आता ओपन करते. तर हे बघा, मला वाटलं होतं मी मोबाईलमध्ये एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओ बनवील, पण मग खूप हार्ड जातं ते सगळं. तर हे बघा, हे असं असतं हे, आणि जास्त काही चार्जेस पण नाही. 500 रुपयाला पडला हा स्टँड. तर याची हाईट आपण भरपूर करू शकतो, जेवढी पाहिजे तेवढी, म्हणजे इवन आपल्या हाईट एवढा पण हा लांब होतो. हे बघा, या पद्धतीने आपण याची पाहिजे तेवढी हाईट करू शकतो. मला पण हे यूज करायला अजून एवढं माहिती नाही आहे. तर बघा, हे बघा, याच्यावर एक लाईट पण आहे. हे बघा, हा छोटासा लाईट आहे. आणि हे बघा, आपण याने फोन असा आडवा पण ठेवू शकतो आणि उभा पण. हे बघा, ब्लूटूथ पण आहे येथे कनेक्ट करता येणारं. आणि हे स्टँड आहे, हे कसं ओपन होतं मला एवढी आयडिया नाही याची. हे बघा, या पद्धतीने. तर मी खरंच खूप खुश आहे की या एका म्हणजे हे छोटंसं गिफ्टमुळे माझी जर्नी खूप इझी होईल आणि मला व्हिडिओ बनवायला पण सोपं जाईल. So thank you so much. आणि प्रत्येक ज्या लेडीज आहे ज्यांना थोडं म्हणजे काहीतरी करायचं आहे आणि कोणीतरी सपोर्टिव्ह असेल, म्हणजे त्यांचे मिस्टर असतील, त्यांचा भाऊ असेल, त्यांना समजून घेणारा, थोडासा सपोर्ट करणारा, तर त्यांच्यासाठी कोणताही प्रवास सोपा होऊन जातो. कारण की आता कष्ट तर सगळ्यांना स्वतःच करायचे असतात, पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्यांनी आपल्याला सपोर्ट केला तर आपल्याला पुढचे कामं सोपे होऊन जातात. तर आता बघा, यानंतर जे पण व्हिडिओ येईल मी रेकॉर्ड करणार आहे जसं जमेल तसं. हे बघा, हे बघा, मला तर खूप प्रचंड आवडलं हे गिफ्ट. हे बघा, तुम्हालाही कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच. व्हिडिओ आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. माझे म्हणता म्हणता 100 सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला आले. वॉच टाईम पण खूप छान आहे. तुम्ही सगळ्यांनी मला प्रचंड प्रतिसाद दिला माझ्या व्हिडिओला, तर तुमचे परत एकदा खूप खूप आभार. Thank you, thank you very much. असा सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.